नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील बिंजोडमधील सर्वात मोठं मैदान उद्या आपल्या भेटीला येत आहे. उद्या वार रविवार, दिनांक 9 मार्च रोजी बैलगाडा क्षेत्रातील सर्वात मोठं बिंजोडचं मैदान असेल. तर भावांनो, येथे बक्षीस बघा, एक फोर व्हीलर असणार आहे, एकूण सात टू व्हीलर असणार आहेत, एकूण 10 फ्रीज असणार आहेत, एकूण सहा सायकल असणार आहेत. एवढी बक्षिसं असलेलं हे मैदान उद्या आपल्या भेटीला येत आहे. तर भावांनो, अजून महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांसाठी देखील टू व्हीलर असणार आहे. लकी ड्रॉच्या स्वरूपात प्रेक्षकांना देखील टू व्हीलर भेटणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं, जे गाडा मालक दोन गोंड्यांवर शर्यत घेतील, त्यांची जर हार झाली, त्यांना देखील लकी ड्रॉच्या स्वरूपात टू व्हीलर मिळणार आहे. म्हणजे भावांनो, बक्षिसत बक्षिसत बक्षिसत, सर्वांसाठीच बक्षिसं, जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी, हारणारे गाडा मालक असतील त्यांच्यासाठी. तर भावांनो, उद्या जे मैदान आहे, माननीय श्री केंद्रीय पंचायत राज्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या मैदान प्रेक्षणीय बिंजोडचं आहे. तर हे मैदानाचं ठिकाण असणार आहे इताडे फाटी, भिवंडी तालुका, जिल्हा ठाणे येथे. मौजे इताडे फाटी, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथे. येथे प्रेक्षणीय बिनजोडच्या लढती उद्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. कोणाला फोर व्हीलर मिळणार, एकूण सात टू व्हीलर कोणाला मिळतील, एकूण 10 फ्रीज कोणाला मिळतील, हे आपल्याला उद्याच समजणार आहे. आता सर्वांचं लक्ष लागले फोर व्हीलरसाठी. तर भावांनो, नियम अटी आहेत, या सर्व गाड्या मिळणार आहेत, त्यासाठी नियम अटी आहेत. तर नियम अटी काय आहेत जाणून घेऊया. प्रथम फोर व्हीलरबद्दल सांगतो. तुम्हाला माहिती आहे, बिंजोडमध्ये अखिल भारतीय बिनजोड संघटना आहे, त्यांचा एक नियम आहे, सर्वात मोठी शर्यत फक्त दोन गोंड्यांवरच असते. मथुरचा, बिंजोडचा बेताज बादशाह मथुरचा देखील इताडे फातीसाठी दोन गोंड्यांवर बॅनर सुटलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मी हा व्हिडिओ देखील टाकलेली आहे. तर फोर व्हीलर कशी मिळणार आहे? तर भावांनो, दोन गोंड्यांवर ज्या शर्यती होतील त्यातील विजयी गाड्या असतील त्याच्यातून लकी ड्रॉ करतील, ज्याची चिठ्ठी येईल त्याला फोर व्हीलर मिळेल. पण तुम्हाला मी माहिती सांगतोय, आतापर्यंत 20 प्रेक्षणीय बिनजोड शर्यती जमलेल्या आहेत दोन गोंड्यांवर. म्हणजे या 20 पैकी 20 गाड्यांच्या चिठ्ठ्या उडवल्या जातील, ज्या जिंकलेल्या आहेत त्यांच्या, त्यातील एकाला नक्कीच फोर व्हीलर मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दोन गोंड्यांवर ज्या शर्यती आहेत त्यातील एखाद गाडीचा पराभव झाला, त्यांची देखील चिठ्ठी उडवली जाणार आहे, त्यांच्यासाठी टू व्हीलर देखील आहे. बघा भावांनो, म्हणजे ज्याची हार झाली त्यांना देखील लकी ड्रॉच्या स्वरूपात टू व्हीलर मिळणार आहे. आणि भावांनो, ज्या टू व्हीलरच्या ज्या सात बक्षीस आहेत ते कसे आहेत? ज्यांच्या शर्यती एक गोंड्यांवर जमतील त्यांची जी विजयी चिठ्ठी आहेत त्यांची लकी ड्रॉ काढली जाईल, त्यांना लकी ड्रॉ स्वरूपात टू व्हीलर मिळणार आहे. त्या एकूण ज्या सात टू व्हीलर आहेत त्या मिळणार आहेत. भावांनो, जेवढ्या एक गुंड्यांवर शर्यत होतील त्यातील जेवढ्या विजयी गाड्या असतील त्यांच्या चिठ्ठ्या टाकून लकी ड्रॉ स्वरूपात टू व्हीलर मिळणार आहेत. आणि अजून एक म्हणजे या एक गुंड्यांवर शर्यती आहेत त्यांच्या जे गाड्या मालकांची जी हार होणार आहे त्यांच्यासाठी एक टू व्हीलर असणार आहे. ज्या हार होतील त्यांच्यासाठी देखील लकी ड्रॉ स्वरूपात एक टू व्हीलर असणार आहे. आणि भावांनो, फ्रीजबद्दल तर ड्रायव्हरांसाठी देखील भावांनो फ्रीज आहेत. जेवढे ड्रायव्हर येतील इताडे फाटीवर त्यांच्यासाठी देखील लकी ड्रॉ आहेत. टोटल ड्रायव्हरांसाठी दोन फ्रीज मिळणार आहेत. आणि समालोचक देखील आहेत, समालोचकांसाठी देखील चिठ्ठ्या स्वरूपात लकी ड्रॉ स्वरूपात एक फ्रीज मिळणार आहे. आणि सुट्टी मेकरसाठी देखील एक फ्रीज मिळणार आहे. भावा, बघा ना, सर्वांसाठी बक्षीस. प्रेक्षक, समालोचक, सुट्टी मेकर, ड्रायव्हर, हरणारे गाडा मालक, जिंकणारे गाडा मालक, काय मैदान ठेवलंय इताडे फाटी भिवंडीचं. आणि भावांनो, महत्वाचं म्हणजे सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत ज्यांच्या शर्यती होतील त्यांच्यासाठी देखील एक टू व्हीलर बक्षीस असणार आहे लकी ड्रॉ स्वरूपात. आणि पहिली मानाची गाडी 11,000चं जो पण कोणी खेळेल त्याच्यासाठी एक गेंडा देण्यात येणार आहे. जो फोटोमध्ये बघता एक गेंडा आहे. जो पण पहिली मानाची गाडी सोडणार आहे लवकरात लवकर 9 वाजता त्याला एक गेंडा मिळणार आहे. आणि भावांनो, 21,000 ते 50,000पर्यंत ज्या काही शर्यती होतील, ज्या विजयी गाडा मालकांसाठी लकी ड्रॉ स्वरूपात टू व्हीलर असणार आहे. 11,000 ते 20,000 मधील ज्या शर्यती होतील त्या गाड्यातील विजयी मालकांसाठी लकी ड्रॉ स्वरूपात टू व्हीलर मिळणार आहे. 3,000 ते 10,000 पर्यंत ज्या काही शर्यती होतील त्यांच्यासाठी देखील टू व्हीलर ड्रॉ स्वरूपात असणार आहे. आणि प्रेक्षकांसाठी एक टू व्हीलर असणार आहे. ज्याचं कोणाचं नाव येईल त्याला नक्की टू व्हीलर मिळणार आहे. तर भावांनो, उद्याची सर्वांना आतुरता लागली आहे. कोणाला फोर व्हीलर मिळणार, कोणाला टू व्हीलर मिळतील, सुट्टी मेकर, समालोचक, प्रेक्षक, सर्वांसाठी. तर बघूया, उद्याच समजेल. भेटूया इताडे फाटी भिवंडीत इथे. धन्यवाद भावांनो.